चला तर आता यावर्षी Diwali फराळामध्ये चिरोटे थोडेसे बाजूला ठेवूयात आणि या पद्धतीने एकदम पातळ खारीसारखी खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणारी आणि फक्त अर्ध्या ते पाऊण तासात बनवून तयार होणारी चंपाकळी बनवूया. अजिबात पाक तयार करायचा नाहीये, एकदम सोप्या पद्धतीने बनवून तयार होते आणि अगदी कोणीही सहज बनवू शकेल इतकी बनवायला सोपी आहे. त्यासाठी सर्वात आधी इथे मी परात घेतली आहे. आता परातीमध्ये राहिलेलं साहित्य काढण्याआधी इथे मी एका वाटीला थोडंसं कमी म्हणजे पाऊण वाटी इतकं तूप घेतलं आहे. आता हे तूप आपल्याला छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी तुपाऐवजी तेलाचा वापरसुद्धा करू शकता. आणि इथे पहा, या वाटीने मी पाऊण वाटी इतकं हे तूप घेतलं आहे. म्हणजे रेग्युलर भाजी घेण्यासाठी आपल्या किचनमध्ये जी वाटी असते ना त्याच वाटीने मोजून तूप घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी अर्धा किलो मैदा घेतला आहे. आता ज्या वाटीने तूप मोजून घेतले त्याच वाटीने बरोबर सहा वाटी हा मैदा आहे, वजनी प्रमाणामध्ये अर्धा किलो. त्यानंतर इथे नाश्त्याच्या चमच्याने एक चमचा मी ओवा घेतलाय, तो सुद्धा अशा पद्धतीने हातावर चोळून यामध्ये घालायचा, म्हणजे ओव्याचा सुगंध आणि चव दोन्ही पदार्थामध्ये छान उतरते. आणि पदार्थ गोडाचा आहे तरीसुद्धा ओवा नक्की घाला, यामुळे या पदार्थाची चव खूप छान लागते. त्यासोबतच एक चमचा किंवा चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आणि आता ओवा आणि मीठ मैद्यामध्ये एकसारखं आपण मिक्स करून घेऊयात. मीठ आणि ओवा मैद्यामध्ये एकसारखा मिक्स करून घेऊन होईपर्यंत आपण जे गॅसवर तूप गरम करायला ठेवलं होतं ते तूपसुद्धा छान कडकडीत धूर निघेपर्यंत गरम झालं आहे. आता हे गरम केलेलं तूप या मैद्यामध्ये घालायचं आणि आता हे तूप कडकडीत गरम आहे, त्यामुळे आपण हात लावला तर हाताला चटका बसू शकतो. त्यामुळे अशा पद्धतीने मी सुरुवातीला चमच्यानेच मैदा तुपामध्ये मिक्स करून घेणार आहे. जेव्हा हाताला चटका बसायचा बंद होईल किंवा हात लावल्यानंतर हाताला भाजणार नाही, बरोबर सोसेल इथपर्यंत हे थंड झालं ना त्यानंतर आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचे. तर इथे पहा, हाताला सहन होईल, हात लावल्यानंतर हाताला चटका बसणार नाही इतपत हे तूप थंड झालं आहे. आता काय करायचं, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतीये त्या पद्धतीने हाताने चोळून हे तूप मैद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. म्हणजे मैदा आपल्याला छान ओलसर दिसला पाहिजे इथपर्यंत. तुपाचं मोहन या मैद्यामध्ये छान असं बसलं ना की ही चंपाकळी छान खारीसारखी खुसखुशीत होते आणि खायलासुद्धा छान लागते आणि दोन महिने आहे अशी हवाबंद डब्यामध्ये छान टिकते. तर इथे पहा, सर्व मैदा तुपामध्ये मी छान एकसारखा मिक्स करून घेतला आहे. मैदा आधी कोरडा होता, आता छान ओलसर दिसतोय. त्यासोबतच मैदा हातामध्ये घेतल्यानंतर हलक्या हाताने त्याची मूठ वळली की छान मूठ वळली जातीये. अगदी लाडू बांधल्यानंतर जसा लाडू दिसतो ना, अगदी तशीच मूठ वळल्यानंतर हा मैदा दिसतोय.
आता काय करायचं, लागेल असं यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि घट्टसर असं हे पीठ मळून घ्यायचं. इथे पीठ मळण्यासाठी पाण्याचा वापरसुद्धा किती झाला ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगेनच. तर इथे पहा, लागेल असं थोडं थोडं पाणी घालून छान घट्टसर असं हे पीठ मी मळून घेतलं आहे. मळून घेतलेल्या पिठाची तुम्ही कन्सिस्टन्सीसुद्धा पाहू शकता. त्यानंतर आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि हे मळून घेतलेलं पीठ बरोबर एक ते दीड तास भिजवून घ्यायचं. एक ते दीड तास भिजवल्यानंतरच हे पीठ आपल्याला वापरायचं आहे. त्याचप्रमाणे इथे पीठ मळून घेण्यासाठी मी एक ग्लास पाणी घेतलं होतं, त्यातलं फक्त अर्धाच ग्लास पाणी या ठिकाणी मी वापरलं आहे. तर इथे पहा, बरोबर एक तास झाला आहे. एक तास हे मळून घेतलेलं पीठ मी छान असं भिजवून घेतलं आहे. आता एक मिनिटभर पुन्हा याच पद्धतीने हे पीठ आपण मळून घेऊया. एक तासभर हे पीठ आपण भिजवून घेतलं, त्यामुळे मैदा आहे पीठ घट्टसर झाले. अशा पद्धतीने थोडा वेळ पीठ मळून घेतलं की पिठाला छान सॉफ्टनेस येतो, पीठ छान मऊसूद होतं. तर इथे पहा, एक मिनिटभर हे पीठ मी पुन्हा मळून घेतलं आहे आणि या ठिकाणी आता पुन्हा तुम्ही या पिठाची कन्सिस्टन्सी पाहू शकता. आता काय करायचं, या मळून घेतलेल्या पिठाचे ना छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. तर इथे तुम्ही पाहू शकता, जास्त मोठ्या आकाराचे गोळे आपल्याला करायचे नाहीयेत, एकदम लहान आकाराचे, जसे मी व्हिडिओमध्ये दाखवतीये अगदी तसेच हे गोळे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. तर इथे पहा, जर याहीपेक्षा तुम्हाला लहान आकाराचे बनवायचे असतील ना तर ते सुद्धा तुम्ही बनवू शकता, पण यापेक्षा मोठ्या आकाराचे हे गोळे तयार करून घेऊ नका. आता याच पद्धतीने सुरुवातीला मी दहा गोळे तयार करून घेणार आहे. बाकीचं जे पीठ आहे ते तसंच झाकून ठेवायचं. सुरुवातीला दहा गोळ्यांची मी चंपाकळी बनवून घेते, ती तळून घ्यायची, कारण आपल्याला चंपाकळी गरम असतानाच त्यावरती पिठी साखर भुरभुरायची आहे. त्यामुळे सुरुवातीला एक आठ ते नऊ बनवून घ्या, एकत्र तळून घ्या, पिठी साखर भुरभुरा आणि त्यानंतर राहिलेल्या बनवून घ्या. तर इथे पहा, दहा गोळे मी तयार करून घेतले आहेत. आता हे गोळे आणि जे राहिलेलं पीठ आहे ते पुन्हा झाकून ठेवायचं, म्हणजे कोरडं पडणार नाही. आणि लागेल असा एक एक गोळा घ्यायचा आणि याची पारी लाटून चंपाकळी तयार करून घ्यायची. तर त्यासाठी इथे मी पोळपाट घेतलाय. आता जे गोळे आपण तयार करून घेतले आहेत त्यातील एक गोळा घ्यायचा, हातावरती थोडासा फिरवून घ्यायचा आणि आता याची एकदम पातळ अशी पारी लाटून घ्यायची. पारी लाटून घेत असताना तुम्ही इथे पाहू शकता, अजिबात ही पारी खाली पोळपाटाला चिटकत नाहीये, अगदी छान व्यवस्थित लाटली जातीये. पण जर तुम्ही लाटताना पारी पोळपाटाला चिटकत असेल तर मैदा लावून लाटून घेतली ना तरीसुद्धा चालेल. तर आता याच पद्धतीने एकदम पातळ अशी ही पारी मी लाटून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर इथे पहा, एकदम पातळ अशी ही पारी मी लाटून घेतली आहे. पारीमधून पोळपाटसुद्धा अगदी सहज दिसतोय, इतकी ही पारी आपल्याला पातळ लाटायची आहे. त्यासोबतच या पारीच्या तुम्ही कडासुद्धा पाहू शकता. आता काय करायचं, अशा पद्धतीने एखादी सुरी घ्यायची.
आणि पारीचा जो वरचा आणि खालचा भाग आहे तो तसाच ठेवायचा आणि मध्यभागी बरोबर ही पारी वरून खालीपर्यंत कट करून घ्यायची. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते ना अगदी त्याच पद्धतीने वरचा आणि खालचा भाग तसाच ठेवायचा, अजिबात कट करायचा नाही आणि मध्यभागी जसं व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने कट करून घ्यायचं. पारी कट करून घेताना अगदी जवळजवळ कट मारायचे, लांब लांब कट करायचे नाहीत. जवळजवळ कट मारले ना की पारीला पाकळ्या खूप छान सुटतात. तर आता पूर्ण पारीला मी याच पद्धतीने कट मारून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर इथे पहा, सर्व पारीला मी एकसारखे कट मारून घेतले आहेत. तुम्ही पाहू शकता पारीचा वरचा आणि खालचा भाग आहे तो तसाच आहे, फक्त कट मध्यभागी मारले आहेत. आता जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतीये त्या पद्धतीने ही पारी आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे. कडा फक्त याच्या फोल्ड करत राहायचं, मध्यभागी पारी आपोआप फोल्ड होत राहते. आणि त्यानंतर ज्या कडा आहेत त्या हाताने दाबून छान अशा मिटवून घ्यायच्या. म्हणजे ही चंपाकळी तेलामध्ये तळण्यासाठी सोडली की कडा तशा चिटकून राहतात आणि ज्या मधल्या पाकळ्या आहेत ना त्या छान मोकळ्या होतात, फुलतात. तर इथे पहा, दोन्ही बाजूनी या कडा मी छान अशा मिटवून घेतल्या आहेत. परफेक्ट अशी ही चंपाकळी तयार झाली आहे. आत्ता जरी तुम्हाला कट केलेल्या या पाकळ्या आहेत ना त्या जोडलेल्या दिसत असल्या तरी तळल्यानंतर तुम्ही पाहालच. आता इथे पहा, दुसरी पारीसुद्धा मी लाटून घेतली आहे. पुन्हा एकदा दाखवते, वरचा आणि खालचा पारीचा भाग तसाच ठेवायचा, मध्यभागी जसं व्हिडिओमध्ये दाखवतीये त्या पद्धतीने कट मारून घ्यायचे. सर्व पारीवरती जसं व्हिडिओमध्ये दाखवलंय त्या पद्धतीने कट मारून घेतले. जसं मी सुरुवातीला सांगितलं त्या पद्धतीने ही पारी कडा पकडून फोल्ड करत राहायचं, म्हणजे मध्यभागीसुद्धा छान फोल्ड होते आणि कडासुद्धा छान मिटल्या जातात, एकसारख्या बंद होतात. तर इथे पहा, ही चंपाकळीसुद्धा आपली बनून तयार झाली आहे. आता राहिलेले जे आठ गोळे आहेत ना त्या आठ गोळ्यांच्या चंपाकळीसुद्धा मी बनवून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर इथे पहा, जे दहा गोळे मी तयार करून घेतले होते त्या सर्व दहा गोळ्यांच्या चंपाकळी मी बनवून घेतल्या आहेत. त्यासोबतच मी गॅसवर आधीच कढईमध्ये पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेलसुद्धा छान गरम झालं आहे, फक्त तेल कडकडीत गरम करून घ्यायचं नाही. तर इथे पहा, तेलाचं टेम्परेचर मी तुम्हाला दाखवते. थोडंसं पीठ तेलामध्ये टाकलं की काही सेकंदामध्येच ते वरती येते, पण त्यातून धूर निघत नाहीये किंवा लगेच लालसर होत नाहीये. बस एवढ्याच टेम्परेचरपर्यंत हे तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आता सुरुवातीला एक अर्धा मिनिटभर गॅसचा फ्लेम मोठा करायचा आहे. त्यानंतर एका वेळी फक्त पाच ते सहा तयार चंपाकळी तेलामध्ये सोडायच्या. तुम्ही जर एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये ही चंपाकळी तळून घेताय ना तर जास्त प्रमाणामध्ये सोडल्या तरीसुद्धा चालेल. आणि इथे पहा, चंपाकळी तेलामध्ये सोडल्यानंतर याच्या पाकळ्या ज्या आहेत त्या किती छान मोकळ्या झाल्या आहेत, खुलल्या आहेत.
आता एक मिनिटभर मोठ्या आचेवरतीच ही चंपाकळी आपल्याला अशा पद्धतीने तळून घ्यायची आहे. एक मिनिटभर मोठ्या आचेवर चंपाकळी तळून घेतली की पलटी करायची, गॅसचा फ्लेम मीडियम टू लो करायचा आणि सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायची. अगदी आतपर्यंत ही चंपाकळी लगेच तळली जाते, तळायला तर अजिबात जास्त वेळ लागत नाही आणि छान खुसखुशीत कुरकुरीत तयार होते. तर इथे पहा, हलका हलकासा या चंपाकळीचा रंग बदलायला लागलाय, पण त्याआधी तुम्ही इथे पहा काय सुंदर याच्या पाकळ्या मोकळ्या झाल्या आहेत, दिसायला सुद्धा किती सुंदर ही चंपाकळी दिसतीये. आता छान सोनेरी रंग येईपर्यंत ही चंपाकळी आपण तळून घेऊया. तर इथे पहा, छान सोनेरी रंग येईपर्यंत ही चंपाकळी मी तळून घेतली आहे. आता काय करायचं, एखाद्या चाळणीमध्ये किंवा झाऱ्यामध्ये ही चंपाकळी काढून घ्यायची, म्हणजे यामधलं जे काही एक्स्ट्रा तेल असेल ते सर्व निघून जाईल. पण याच्यावरती पिठी साखर जी आहे ती आपल्याला गरम असतानाच भुरभुरायची आहे, म्हणजे याला पिठी साखर छान चिटकून राहते, व्यवस्थित सेट होते. आता एक बॅच चंपाकळीची तळून झाली की गॅसचा फ्लेम मोठा करायचा, एक अर्धा मिनिटभर पुन्हा तेल गरम होऊ द्यायचं, कारण चंपाकळी तळल्यामुळे तेल थंड झालेलं असतं, म्हणजे तेलाचं टेम्परेचर कमी झालेलं असतं. त्यामुळे मोठ्या आचेवर एक मिनिटभर तेल गरम करून घ्यायचं. त्यानंतर जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, एका वेळी फक्त पाच ते सहा चंपाकळी या तेलामध्ये सोडायच्या, एक मिनिटभर मोठ्या आचेवरतीच तळून घ्यायच्या. त्यानंतर गॅसचा फ्लेम मीडियम टू लो करायचा आणि छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या. बाकीचं जे पीठ आहे त्याच्यासुद्धा चंपाकळी मी अशाच पद्धतीने बनवून घेणार आहे आणि याच पद्धतीने तळून घेणार आहे. तुमच्या जर जोडीला कोणी असेल तर तुम्ही कंटिन्यू हे बनवत गेला आणि तळत राहिला तरीसुद्धा चालेल. तर इथे पहा, ही चंपाकळी मी या बाउलमध्ये काढून घेतली आहे. अर्धी वाटी मी पिठी साखर घेतली आहे. जेवढा आपण मैदा घेतलाय ना तेवढ्यासाठी अर्धी वाटी पिठी साखर परफेक्ट आहे. आता काय करायचं, जर तुम्हाला ही चंपाकळी जास्त गरम वाटत असेल, हातात पकडता येत नसेल तर अशा पद्धतीने वरून पिठी साखर भुरभुरायची आणि हलक्या हाताने ती यामध्ये मिक्स करून घ्यायची, किंवा जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने एक एक चंपाकळी हातामध्ये घ्यायची आणि थोडी थोडी पिठी साखर यावर भुरभुरायची. आता राहिलेल्या चंपाकळीसुद्धा याच पद्धतीने तळून गरम असतानाच त्यावर पिठी साखर भुरभुरून घेते. सर्व तयार झाल्या की त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर इथे पहा, परफेक्ट अशा सर्व चंपाकळी बनून तयार झाल्या आहेत. प्रत्येक चंपाकळी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता काय मस्त दिसते. याच्या पाकळ्यासुद्धा तुम्ही पाहू शकता छान मोकळ्या झाल्या आहेत. छान खुसखुशीत कुरकुरीत खारीसारखी आणि अजिबात तेलकट न होणारी ही चंपाकळी बनून तयार होते.
आता यासोबतच याचा तुम्हाला मी आवाजसुद्धा ऐकवते. आवाज तुम्ही ऐकू शकता, खारीसारखी खुसखुशीत अशी ही चंपाकळी बनून तयार झाली आहे. आणि माझे हात पहा, अजिबात तेलकट नाही आहे आणि तेलकट होतच नाही, इतकी परफेक्ट ही चंपाकळी बनून तयार होते. दोन महिने हवाबंद डब्यामध्ये छान टिकते. त्यामुळे यावर्षीच्या दिवाळीला चिरोटे थोडेसे बाजूला ठेवून या पद्धतीने ही चंपाकळी नक्की बनवून पहा. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक नक्की करा आणि अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या sarita's kitchen marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओजसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.